सासवड एसटी आगारात इंधन बचत व सुरक्षा उत्साह आरटीओ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. आरटीओ अधिकारी पुणे जिल्हा मुरकुटे साहेब, चव्हाण मॅडम, कोरडे साहेब व मंडलिक साहेब उपस्थित होते. तसेच सागर गाडे साहेब, आगार व्यवस्थापक पिंगळे साहेब, कार्यशाळा प्रमुख कुंभार मॅडम, लेखा शाखा प्रमुख पोपट जैनक, वाहतूक नियंत्रक सुंदरम खोमणे, वाहतूक नियंत्रक चालक वाहक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
चौबाजूने निरीक्षण करणं, टायर चेक करणं, रॅडिएटर चेक करणं ह्या गोष्टी आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. डायरेक्ट गाडीमध्ये जाऊन बसू नका. त्याच्यानंतर चालक म्हणून सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत की मद्यपान न करणं. मद्यपान केल्याने तरतरी येत नसून मद्यपान केल्यानं गुंगी येते आणि त्यातून बाहेर निघायचं असेल तर काळच आपल्याला वाचवू शकतो. मद्यपान करत असाल तर पूर्ण शुद्धीवरती येईपर्यंत तुम्ही गाडीवरती बसू नका. तो कायद्याने गुन्हा आहे, ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा रद्द होतं आणि नवीन प्रोव्हिजन्सनुसार स्ट्रिक्ट कारवाई सुद्धा त्याच्यामध्ये आहे. तर ती गोष्ट चालक म्हणून कधीही करू नका. रस्त्यावरती चालत असताना रस्त्यावरती अधिकार नेमका कोणाचा, तर सर्वप्रथम रस्त्यावरती अधिकार आहे पादचाऱ्यांचा. तर त्या दृष्टीनं पादचारी रस्ता क्रॉसिंग करत असताना त्यांना प्रथम जाऊ द्या, त्यांना प्राधान्य द्या. मोठ्या वाहनांवरती असलेल्यांनी कायमस्वरूपी डाव्या लेनचा उपयोग करावा. रस्त्यावरती चालत असताना रस्त्याला जर फुटपाथ असेल तर कायम फुटपाथवरून चाला आणि रस्त्याला जर फुटपाथ नसेल तर उजव्या बाजूने चाला, जेणेकरून समोरून येणारे वाहन आपल्याला दिसेल. या गोष्टी काळजी घ्या. अपघात झाल्यानंतर पॅनिक होऊन डिसिजन घेऊ नका. सर्वप्रथम 100 नंबरवरती आणि 109 नंबरवरती कॉल करा. ॲम्ब्युलन्स आणि पोलिसांना त्याची माहिती द्या. त्याच्यासाठी
तुम्ही बोलत राहा, तुमचं चालू ठेवा रुटीन.
गडबडीने रस्ता अपघात झाल्यानंतर वाहन बाजू करणे या गोष्टी करू नका. सर्वप्रथम ज्या व्यक्ती तिथं आहेत, आता एक उदाहरण देतो, 4 व्यक्ती आहेत रस्ता अपघातामध्ये, रस्ता अपघात झालेला आहे आणि 4 व्यक्ती आहेत. एक आहे जी महिला रडत आहे, मोठ्या मोठ्याने ओरडत आहे. एक म्हातारा माणूस आहे, तो निश्चित पडून आहे, तो बोलत नाही. आणि 2 मुलं आहेत छोटीशी, जी की शुद्धीवरती आहेत आणि रडत आहेत. आणि एक तरुण माणूस आहे ज्याला लागलेला आहे परंतु तो समजू शकतो. अशा स्थितीत आपण सर्वप्रथम कोणाला मदत करणार? आपल्यातील कोणी सांगू शकतं? एक 4-5 लोक आहेत, त्याच्यामध्ये अपघातामध्ये आपल्याला मदत करायची झाल्यास आपण जातो, परंतु कोणाला मदत करणार? कोणी सांगू शकतं?
हां, अजून कोणी? तर प्राधान्यक्रम असा ठेवायचा आहे की सर्वप्रथम त्या कुटुंबाची जबाबदारी पेलणारा व्यक्ती कोण आहे. त्या कुटुंबाचा जर तो व्यक्ती नसेल तर ते कुटुंब उद्ध्वस्त होऊन जातं. त्याच्यानंतर जो शुद्धीवरती नाही, जो माणूस त्या अपघातामध्ये शुद्धीवरती नाही, अशा व्यक्तीला मदतीची गरज असते, त्याला नंतर लगेच तात्काळ मदत द्या. आपण
श्री कोरडे साहेब आणि चव्हाण मॅडम आणि त्यांचे आणखी सहकारी, ते सर्वांचं सासवड आगारातर्फे स्वागत झालेले होते. तुम्ही कर्तव्यावर असताना सुद्धा एक सुरक्षितता अभियान आता आमचं महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातर्फे 11 जानेवारी ते 14 फेब्रुवारीपर्यंत एक्सटेंड झालेलं आहे. तसेच इंधन बचत कार्यक्रम हा पण 16 जानेवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत आमच्या आगारात साजरा केला जातो. हा कार्यक्रम आत्ताच नाही तर खूप पूर्वीपासून आत्तापर्यंत चालू आहे. यासाठी आपण वेळात वेळ काढून इथं आलात आणि अपेक्षित नसतानाही खूप वेळ इथं कार्यक्रमासाठी दिला. चालक वाहक पण त्यांना ड्युटीवर जायचं होतं, पण तरी पण त्यांनी विचार केला 10-15 मिनटं आम्ही लेट जाऊ, पण आम्हाला काहीतरी चांगलं मार्गदर्शन मिळतंय, आमचं सुरक्षित किंवा अपघात झाला पुढे काही झालं तरी आम्हाला आत्ताच मार्गदर्शन तुम्ही सांगितलं की तुम्ही थोडं लांब जाऊन कॉल करू शकता किंवा डेपो मॅनेजर साहेबांना सांगू शकता. हे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण असं मानसिक आपण पाठबळ देणंच त्या कंडिशनला चांगलं असतं.
जे साहेब सांगणार मी काही ज्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे ऑलरेडी बऱ्यापैकी माहीत असतं आपल्याला. मी तुम्हाला काहीतरी बंबार्डिंग करण्यापेक्षा आपण प्रश्न उत्तराचं काहीतरी, तुम्ही तुमच्या काही अडचणी असतील किंवा ज्या गोष्टीमध्ये डिसिजन घ्यायची अडचण होते, जसं साहेबांनी सांगितलं की काही गोष्टींमध्ये डिसिजन घ्यायची अडचण होते किंवा काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात, ज्या गोष्टी तुम्हाला ऑलरेडी माहिती आहेत त्याच गोष्टी परत परत सांगण्यापेक्षा तुम्हाला जर काही एखादी गोष्ट माहीत नसेल तर तुम्ही ती मला विचारा, त्याच्यानंतर मग मी काही गोष्टी तुम्हाला सांगतो. एनिथिंग कोणालाही विचारायचं असेल हातवर करा आणि बसूनच विचारा, मी सांगतो. बोला बोला, आवाज येईल असं बोला फक्त. हां, ओके, आवाज आलाय सगळ्यांना? त्यांनी काय प्रश्न विचारलाय? ज्या वेळेस आपण रस्त्यावरती वाहन चालवतो, मग ते वाहन कोणतंही असू द्या, मग ती बस असेल, छोटी कार असेल, मोटरसायकल असेल किंवा आणि ट्रक असेल, ट्रेलर असेल, कोणतीही गाडी, आपल्याला एक्झॅक्टली आपण असं नाही सांगू शकत की ह्या गाडीमध्ये अंतर 50 फूट पाहिजे, 100 फूट पाहिजे, पुढच्या गाडीपासून 200 फूट ठेवा, 200 मीटर ठेवा, काय जे असेल. आपल्या गाडीचा स्पीड किती हे आपल्याला माहीत असतं. आपण जी गाडी रोज चालवतो ती गाडी आहे त्या स्पीडला ब्रेक दाबल्यानंतर किती अंतरात थांबते आपल्याला अंदाज असतो चालक म्हणून. आता मी माझी चालवतो किंवा माझ्या ऑफिसची गाडी चालवतो, ज्यावेळेस मी 40 किलोमीटर पर आवरच्या स्पीडला चालवेल, 50ला चालवेल, 60ला चालवेल, 80ला चालेल, वेगवेगळ्या स्पीडला इमर्जन्सी ब्रेक दाबल्यानंतर गाडी किती अंतरात थांबते हे सगळ्या चालकांना कळतं. असं आहे कोणी आपली गाडी किती अंतरात थांबेल हे कळत नाही असे कोणी चालक आहेत आपल्याकडे? आपल्याला एक्झॅक्टली माहीत असतं जे वाहन आपण रोज चालवतो हे वाहन ब्रेक दाबल्यानंतर किती अंतरावर जाऊन थांबेल. समोरच्या गाडीमध्ये 50 मीटर आणि 40 मीटर अंतर ठेवण्यापेक्षा 2 सेकंद रूल नावाचा एक कन्सेप्ट आहे. 2 सेकंद आपण ब्रेक दाबल्यानंतर 2 सेकंदात गाडी किती अंतरावर जाऊन जाईल तेवढं अंतर कमीत कमी आपल्या समोरच्या वाहनात पाहिजे. मग ते अंतर तुमच्या वाहनाच्या स्पीडप्रमाणे कमी जास्त होतं. आता साधारण 20 किलोमीटर पर आवरच्या स्पीडला जस्ट गाडी तुम्ही काढली आहे 20 किलोमीटर, आता ही समोरची गाडी जाते जस्ट, ही गाडी ब्रेक दाबल्यानंतर किती सेकंदात थांबेल? 10 फुटात उभी राहून जाईल गाडी. पण हीच गाडी जर 60 किलोमीटर पर आवरच्या स्पीडला असेल तर 10 फुटात थांबेल का ही गाडी? नाही थांबणार. त्याच्यामुळं हे लक्षात ठेवलं पाहिजे की प्रत्येक गाडीच्या स्पीडप्रमाणे गाडीचं ब्रेकिंग.